हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कसे सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेमध्ये आहेत. सकाळपासून पावसानं थोडंसं विश्रांती घेतली होती, परत आता खूप जोरामध्ये थोडा वेळ येऊन गेलेला आहे आणि आता परत कमी झालेला आहे. तर मग कपडे छान सुकले, आपल्याला बाकी काही टेन्शन नसतं, फक्त कपड्यांचं टेन्शन असतं, कारण गेला आठवडाभर ना कपडे व्यवस्थित सुकत नव्हते आणि त्याचबरोबर फरशी जरी पुसली ना तरी म्हणजे पूर्ण लवकर व्यवस्थित सुकत नाही. आता ह्या दिवसामध्ये कसं थोडंसं ओलसर राहते आणि त्यामुळे खूप कंटाळा येतो, असं चिकचिक वाटत असेल ना की मग स्वतःची पण थोडीशी चिडचिड चिडचिड होते. सो माझं असं होत होतं, आज थोडंसं छान वाटते. आणि परवा ना मी हे कानातलं घेतलेलं, सो मी ते आज घातलंय, छान वाटतं. असं स्वतःमध्ये थोडं थोडं बदल केले ना, म्हणजे रोज रोज त्याच त्याच गोष्टी, जरी आता आम्ही कुठं बाहेर जात नसेल तरी स्वतःमध्ये थोडंसं छान राहिलं की स्वतःलाही कसं छान वाटतं. सो कारण हे अगोदर कसं होतं, विहान लहान होता त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी करता येत नसायच्या, पण आता तो थोडासा शांत आहे, ओके ओके आहे, त्यामुळे मग थोडा स्वतःवर थोडासा वेळ मिळतो आहे, स्वतःकडे लक्ष देण्यासाठी थोडासा वेळ मिळतो आहे, त्यामुळे मग मी बऱ्याचशा गोष्टी करण्याचा प्रयत्न करते. एक पार्सल मागवलं होतं मी मीशोवरून, छान आहे म्हणजे. आणि आता कसं बऱ्याचशा मुलांचे स्कूल्स वगैरे चालू होतात, तर सगळ्यांसाठी खूप हेल्पफुल पडेल म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. विहान झोपला आहे म्हटलं तर मलाही ते निवांत ओपन करता येतं, म्हणून मग मी तुमच्यासोबतच ओपन करत आहे. आणि चला मग मी तुम्हाला दाखवते याची क्वालिटी वगैरे कशी आहे, काय आहे. सो हे बघा, खूप कटर सेट आहे हा आणि हा खूप युजफुल ठरतो. जे आता 4-5 वर्षाची मुलं असतील ना, आता बरेच किंवा विहानच्या एजचे असतील, थोडंसं आपण त्यांना वेगवेगळ्या शेपमध्ये फ्रूट्स म्हणा म्हणजे कट करून दिले किंवा ह्या शेपमध्ये थोडंसं त्यांना ऑमलेट काढून दिले किंवा आणखी काय करून दिले ना की खूप छान आवडीने खातात. म्हणून मग मी हे मीशोवरून मागवलेलं, तर क्वालिटी खूप छान आहे. त्याचबरोबर हे स्टेनलेस स्टीलचे स्ट्रॉ पण आहेत, खूप छान आहे म्हणजे क्वालिटी वगैरे. तर हे बघा असे हा एक आहे. सो आणि त्यानंतर हे त्या क्लीन करण्यासाठी मग त्याच्यामध्ये छोटासा असा ब्रश आहे. सो हेही क्यूट आहे. त्याचबरोबर इथं म्हणजे हे दोन स्ट्रॉ आहेत आणि त्याचबरोबर हे दोन स्ट्रॉ आहेत, असं हे एक आहे त्याच्याबरोबर. आणि हा थोडंसं वेगळं असं आहे, हे असं आहे स्टारमध्ये. सो आपण ह्याच्यामध्ये थोडंसं ऑमलेट पण असं काढून देऊ शकतो किंवा मग अजून काय असेल ना फ्रूट्स वगैरे पण ह्याच्यामध्ये आता बीट वगैरे किंवा असं टिफिनमध्ये देताना पण हे त्याच्यामध्ये हे करून कट करून देऊ शकतो. परत काकडी असेल, गाजर असेल किंवा अजून बरंच काय काय आपण टिक्की ह्या शेपमध्ये बनवून देऊ शकतो. आता जसं की आपण पोटॅटोची किंवा बीटरूटची टिक्की वगैरे बनवतो तेव्हा हे असं टिफिनमध्ये आपण त्यांना वेगवेगळ्या शेपचं करून देऊ शकतो. त्यामुळे मुलं खूप छान आवडीने खातात, त्यांना असं वाटतं नाही का खूप काहीतरी वेगळं आपल्या मम्मीने टिफिनमध्ये दिलं असं वाटतं त्यांना, त्यामुळे खूप छान. आणि विहानला ना हे असं वेगळं काही, कारण मी ह्या अगोदर दोनदा ट्राय केलं होतं, माझ्याकडे एक छोटं हे होतं, त्यामुळे मग मी त्याला असं तर तो खूप आवडीने खात होता, म्हणून मग मी हे ऑर्डर केलं होतं.
त्यानंतर किचनसाठी लागणाऱ्या काही वस्तू मी ऑर्डर केल्या होत्या. चला म्हटलं त्याही तुमच्यासोबत शेअर करते. सो इथं हे जार आहे ऑइलचं, जेणेकरून मला चपाती वगैरे करताना मी प्लेटमध्ये ऑइल घ्यायचं आणि ते खूप सारं वेस्ट व्हायचं आणि दरवेळेला मग ती भांडी भरपूर खराब होतात. त्यामुळे म्हटलं चला हे एक ऑर्डर करूनच टाकते. आणि याची क्वालिटी खूप म्हणजे खूप छान आहे, काचेचं आहे, त्यामध्ये एक ब्रश आहे आणि हे असं आपण ओपन करून त्यामध्ये ऑइल भरून ठेवू शकतो आणि मग ब्रशने आपण हे म्हणजे ऑइलही कमी वेस्ट होईल आणि त्यामुळे यूजही छान होईल. आणि ते जो होल आहे त्यातून पण आपल्याला म्हणजे बऱ्याच वेळेला चिला वगैरे मी काढते तेव्हा हे मला छान यूजमध्ये होईल, म्हणून म्हटलं चला हेही तुमच्यासोबत शेअर करते. जर कोणाला हवं असेल तर तुम्हीही ऑर्डर करू शकता. त्याचनंतर मग मी हा chopper मागवला होता, जेणेकरून कधीही थोडंसं गाजर किंवा कांदा वगैरे रफली चॉप करता येईल. हे मी फर्स्ट टाईमच यूज करत आहे, ह्या अगोदर मी कोणतेही chopper वगैरे यूज केलं नव्हतं असं. सो चला म्हटलं थोड्या थोड्या आता गोष्टी आपण पण मागून थोडा थोडा यूज करूया. जसं जसं आता ह्याची गरज पडते कधी कधी, विहान काही करायला देत नाही तेव्हा मग हे थोडंसं युजफुल ठरेल, म्हणून मग मी तुमच्यासोबत पण शेअर करत आहे. I hope so तुम्हाला हे आवडतील ह्या गोष्टी.
चला मग आता बघू काय काय कसं काय काय. विहान झोपलेला आहे, तर मग म्हटलं थोड्या बाकीच्या गोष्टी आवरून घेते. का पावसामुळे ना काही अशी पटकन कामं सुधरत नाहीत, खूप टाइमपास होतो. चला हे ठेवून घेते मी. आता बाकी काय काय गोष्टी करायच्या आहेत तुमच्यासोबत सगळं शेअरच करेन. सो असेच व्हिडिओ बघत राहा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बरेच दिवस झाले ना हे gulabjamun चं पॉकेट आणलं होतं डीमार्टमधून चितळेचं. मग किती दिवसापासून मला ना हे gulabjamun करायचे होतं, पण काय व्हायचं नेहमी ना बाहेर गेली ना की मग त्याचा खवा विसरून यायचे आणि मग घरी आलं की मग अरे यार राहिलं असं वाटायचं. सो आज थोडंसं आठवण करून मी आणून घेतलेला आहे खवा. तर म्हटलं विहान झोपलाय तसं पटकन हे बनवून घेते. खूप दिवसांनी म्हणजे खावंसं वाटत होतं पण बनवण्यातच आलं नव्हतं. म्हटलं चला आज बनवूनच घेते म्हटलं काही करून. सो इथं हा ना 125 ग्राम खवा आहे. ह्याची ऑलरेडी recipe मी ना बऱ्याचदा मी दाखवली आहे, तरी आता न्यू काही सबस्क्रायबर आहेत आपली family मेंबर जसे वाढत चालले आहेत त्यांना माहीत नसेल तर मग मी त्यांच्यासाठी थोडंसं शॉर्टमध्ये हे दाखवते. कधीही ना गुलाबी चितळेचं gulabjamun चं पॉकेट असेल किंवा आणखी कोणतंही असेल आपण जे आणतो ते, त्याच्यामध्ये थोडंसं खवा घातलं ना की टेस्टला खूप छान लागतात. म्हणजे खाताना तुम्ही बघू शकता किती छान लागतात. त्याच्या आतमध्ये ना जो काही आपण साखरेचा पाक करतो ना तो खूप छान आतमध्ये पण मुरला जातो आणि टेस्टलाही खूप छान लागतो.
सगळ्यात तर अगोदर जो खवा आहे ना आपल्या हाताची जो तळवा असतो त्यांना सगळ्या ज्या काही त्याच्यामधल्या गाठी असतात ना त्या सगळ्या मोडून घ्यायचं आणि जसं आपण चपातीचं वगैरे पीठ मळतो ना तसं त्याचं छान मळून घ्यायचं. सो बघा इथं मी सगळ्या त्याच्या गाठी मोडून घेतलेल्या आहेत आणि चपातीच्या पिठाचं म्हणजे असं मळून घेतलं आहे मी ते पीठ आणि त्यामध्ये मग जे हे पूर्ण एक पॉकेट आहे जे gulabjamun चं ते मी त्यामध्ये घालत आहे आणि हे घालून ना हाताने सगळं छान मिक्स करून घ्यायचं. मला gulabjamun करायला आणि खायला म्हणजे दोन्हीही प्रचंड आवडतं, त्यामुळे मी अधूनमधून बनवतच राहते. आता ह्या वेळेला कसं बराच गॅप गेला, बरेच दिवसांना ना मी इथं बनवत आहे. सो इथं बघा ते दोन्ही ना एकजीव करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं.
सो मी ते हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं एक वाटी मी हे दूध घेतलेलं आहे. नॉर्मल दूध घ्यायचं आपलं रूम टेम्परेचरचं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं घालून हे छान मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा की एकदम घालू नका, नाहीतर मग ते कसं मग खूप जास्त झालं तर मग काही ऑप्शन होत नाही, त्याच्यामध्ये दुसरं कोणतं पीठ पण यूज करू शकत नाही. आणि जर आपल्याकडे आणखी तेवढा खवा असेल तर बरं, कारण मी तर मोजका तेवढाच घेऊन आलेले, त्यामुळे मग मी तेवढं थोडं थोडं घालून हे छान त्याचं मळून घ्यायचं. सो खूप नाही, मला तर एक वाटी हे फुल दूध लागलं होतं, तेवढ्यामध्ये हे छान पीठ मळून येतं. सो मी आता हे छान मळून घेते इथं. सो पीठ मळून झालं होतं म्हणून म्हटलं चला एक साईडला गॅसवर ना तेल गरम करायला ठेवते, कारण कधीही तेल ना मी फास्ट गॅसवर नाही तर मंद गॅसवर ठेवून देते. त्यानंतर दुसऱ्या साईडला पाक करण्यासाठी ठेवून दिलं, त्यामध्ये थोडंसं वेलची पावडर वगैरे आणि जर आपल्याकडे असेल तर मग केशर वगैरे टाकून द्यायचं. सो माझ्याकडे केशर का नाही होतं, वेलची पावडर होती ती मी टाकून दिली होती. आणि त्यानंतर मग इथं छोटे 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 असे gulabjamun मी करायला घेतले. खूप मोठे नाही करत मी, कारण ते एवढे फुगतात ना की तुम्ही इथं बघू शकता, घातल्या गेल्या तेलामध्ये खूप फुगतात. तर मग इथंच मी करतच थोडेसे gulabjamun तळून घेत होते. आणि मी सांगण्यापेक्षा तुम्ही ना स्वतःच्याच डोळ्याने बघू शकता इथे किती छान gulabjamun होतात आणि टेस्टला तर ना हे खूपच छान लागतात. आणि नेहमी ना मी चितळेचंच पॉकेट आणते, कारण मला ते पर्सनली खूप आवडतं त्यांचं, कारण त्याचे gulabjamun इतके टेस्टला पण छान होतात आणि म्हणजे कधीच ते म्हणजे चुकतच नाही, तेवढे परफेक्ट होतात. आणि इथं बघू शकता तुम्ही एक समान असं तळून घ्यायचं, मग ते एक समान तळले की कसे खूप छान लागतात आणि त्याच्यामध्ये आतमध्ये पाक गेला ना की मग ते अजून थोडेसे मस्त वाटतात. सो इथं बघा मी मंद गॅसवर छान असे gulabjamun तळून घेतलेले आहेत. आता ना इथं मी सगळे gulabjamun बघा एकसारखेच तळून घेतलेले आहेत. पाकही नॉर्मल थोडासा थंड झाला होता आणि तेव्हा मग मी हे सगळे gulabjamun पाकामध्ये घालत आहे. मी खूप गरम पाक असताना नाही घालत, नाही तर मग ते खूप कुस्करले जातात, त्यामुळे थोडासा थंड होऊ देते आणि मग सगळे gulabjamun घालून हे छान मिक्स करून ठेवून द्यायचं. आणि मी घातल्या घातल्या तुम्ही इथं gulabjamun बघू शकता किती फुगलेले आहेत ते. असं पटकन ना त्याच्या आतमध्ये पाक सगळा मुरला गेला पाहिजे तरच ते छान लागतात, नाही. आणि हे सगळं करेस तोपर्यंत ना विहान छान झोपला होता आणि उठल्यावर ना त्याला जसं टेबलवर पार्सल दिसलं तसं तो पटकन गेला. जसं की मी प्रत्येक पार्सल मागवते ना, माझ्यापेक्षा त्यालाच खूप घाई असते की ते ओपन करून त्याच्यामध्ये काय आहे बघण्याची, आणि मग त्याच्यावर तो निवांत थोडा वेळ खेळत बसतो.
सो उठल्यानंतर तो त्याच्यासोबत थोडा वेळ खेळत बसला होता. आणि विहानला एक चांगली सवय लागली, जी काही वस्तू घेतो ना ती प्रत्येक थोडा वेळ खेळून झाली ना की मग मला म्हणतो ठेव ठेव, म्हणजे जिथली तिथे वस्तू त्याला ठेवायची सवय लागलेली आहे. जसं की बाहेर गेले की चप्पल वगैरे असतील ना तर पटकन काढल्या काढल्या त्याला चप्पल तर स्टँडमध्ये ते ठेवावेच लागतात. जोपर्यंत आम्ही ठेवत नाही ना तोपर्यंत तो शांत बसत नाही. म्हणजे लहान मुलांना कशा आतापासून ह्या सवयी लावल्या ना की आपल्यालाही थोडंसं सोपं होऊन जातं.
बोला. ए
म्हणजे
बी, हां, B C D E F, हां, A B A B, हां हां. सो हे आमचं ना रोजचं रुटीन आहे. 7 वाजल्यानंतर जोपर्यंत हे येत नाही तोपर्यंत आम्ही मग असं बुक आणि हे घेऊन बसते, जेणेकरून विहानला थोडीशी याची आवड होईल म्हणून. आणि मग तो हां आवड आवड होईल नाही का तुला, इकडे बघ. सो आमचं हे डेली ठरलेलं आता संध्याकाळचं रुटीन आहे. <laughs> सो विहान काय करतोय तुम्हाला समजलं का? मी जसा असा फोन पकडते ना आणि व्हिडिओ वगैरे शूट करण्यासाठी, तसंच ह्यांचा फोन घेतो तो आणि आपणही असं असं करत बसतो. सो आपण जे काय करणं ते लहान मुलं पटकन कॅप्चर करतात आणि सेम तसंच करतात. सो आता आमची जेवण वगैरे आवरलेली आहेत. आता विहान कधी झोपेल तेव्हा आम्ही झोपू. आमच्या डोळ्यात फार झोप असते, पण जोपर्यंत विहान झोपत नाही ना तोपर्यंत आम्हाला काही झोपायलाच येत नाही. हो ना विहान? आणि विहानचा आमचा टायमिंग आत्ता झालेले आहेत 10:45 झालेले आहेत आणि तरी बघा त्याच्या डोळ्यामध्ये थोडीही झोप नाही आहे. विहान, तुला झोप नाही आली का? हां, झोप नाही आली का? अंजू नाही करायचं तुला? गोंग गोंग असं त्याला म्हटलं ना 12 वाजेपर्यंत फुल तो खेळत बसेल, पटकन कधीही झोपत नाही. हां हां हां. सो चला आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते. भेटू नवीन अशाच एक छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. विहान कर बाय बाय.
बाबा.
हां, बाय बाय.